Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बारा राशीनुसार जाणून घेणार आहोत सासूबाईंचा स्वभाव कसा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जाणून घेऊया बारा राशीनुसार तुमच्या सासूबाईंचा स्वभाव कसा आहे. तर मग बघा, तुमच्या सासूचा ras आहे तरी कोणती? कोणत्याही उपवर मुलीच्या आयुष्यातील पती व्यतिरिक्त महत्त्वाची व्यक्ती म्हणजे सासू. आजच्या काळातील सासूबाई कालानुरूप विचारांनी आणि मनाने बऱ्याचपैकी आधुनिक झाले असल्या तरी कोणत्याही मुलीच्या मनात धाकाधुकी असतेच की आपली सासू कशी असेल, यासाठी आम्ही काय केले पाहिजे, राशीनुसार आपल्या सासूबाईंचा स्वभाव कसा आहे हे सांगणार आहोत. तर चला तर मग पाहू, माहिती द्यायला सुरुवात करूया. पहिली राशी ती मेष ras. मेष राशीची सासू कशी असते? तर या राशीची सासू बाहेरून फणसासारखी आणि काटेरी असली तरी आतून गोड असते. ती कठोर वाटली तरी प्रेमळही असते. त्यांचे बोलणे मनावर घेऊ नका, रागवल्यानंतर त्या राग लगेच विसरूनही जातात. दुसरी ras आहे वृषभ ras. वृषभ राशीची सासू कशी असते? तर वृषभ राशीची सासू शांत स्वभावाचे असतात, पण या सासूंना खुश करणे जरा कठीणच असते. म्हणून वाद घालण्यापेक्षा कदाचित आज्ञाधारक राहूनच त्यांचे मन जिंकल्या पाहिजे. तिसरी ras आहे मिथुन ras. तर मिथुन राशीची सासू कशी असते? तर या राशीच्या सासवा हसतमुख असतात. सुनेशी त्यांचे चांगले जमते, त्यामुळे सुनेशी जुळवून घेणारी मिथुन राशीची सासू असेल तर तुम्ही खूपच भाग्यवान आहात. सगळ्या बाबतीत पाठिंबा देणारी ही सासू असते. चौथी ras आहे कर्क ras. कर्क राशीची सासू कशी असते? तर या राशीची सासू म्हणजे दुसरी आईच असते. प्रेमळ, समजून घेणारी आणि चुकले तर हक्काने दाटणारी असणार ही सासू असते. तिच्यासाठी तुम्ही त्यांची लेकच असल्याने सासूचे प्रेम तुम्हाला सतत मिळत राहील. पाचवी ras आहे सिंह ras. सिंह राशीची सासू कशी असते? तर या राशीची सासू खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळेच असतात. आपले मत सतत दुसऱ्यांवर लादण्याच्या त्यांच्या सवयी असतात, त्यामुळे तुम्हाला वैताग येईल, पण त्यावेळी तिने केलेल्या चांगल्या गोष्टीही आठवा. सहावी ras आहे कन्या ras. कन्या राशीची सासू कशी असते? तर या रासा राशीची सासू ही भावूक स्वभावाची असते. वेळ पडल्यास त्या कठोर होतील, पण त्यांच्या मागे त्यांची काळजीच असते.
ते तुमच्या भल्यासाठीच आहे हे लक्षात ठेवा. सातवी ras आहे तूळ ras. तूळ राशीची सासू ही राशीची सासू प्रेमळ असते. प्रत्येक कामात तुम्हाला त्या मदत करतील. त्यांच्या निस्वार्थी स्वभावाचा तुम्हालाही अनुभव येईल, त्यामुळे तुमचे एकमेकांशी चांगले पटते. आठवी ras आहे वृश्चिक ras. वृश्चिक राशीची सासू कशी असते तर या राशीची सासू खंबीर आणि कणखर स्वभावाची असते. त्यामुळे त्यांना वायफळ खर्च केलेला आवडत नाही. त्यांचे अनुभवाचे बोल नक्की तुम्हाला काम येतील आणि त्या नेहमी तुम्हाला त्यांचे झालेले अनुभव तुम्हाला सांगत असतात. नववी ras आहे धनु. धनु राशीची सासू कशी असते तर या राशीची सासू आशादा आशावादी असते. कठीण परिस्थितीत सुद्धा त्या अतिशय खंबीरपणे वागतात आणि तुम्हाला बळ देतात. त्यांच्याकडून तुम्हाला अनेक गोष्टी शिकताही येतात. दहावी ras आहे मकर ras. मकर राशीची सासू कशी असते तर या राशीच्या सासवांना सर्व कामे अगदी नीटनेटकेच हवे असते. तुमच्याकडूनही आणि त्यांची अशीच अपेक्षा असते, पण त्या तुमच्या कामात ढवळाढवळही करत नाहीत. अकरावी ras आहे कुंभ ras. कुंभ राशीची सासू कशी असते तर या राशीच्या सासूंचा स्वभाव फार प्रेमळ असतो. प्रेमळ स्वभाव असल्यामुळे या पहिल्या भेटीतच तुमच्याबद्दल तर्क वितर्क लढवत असतात. तिला बोलून दाखवू पण नका, कारण की तुमच्याबद्दल कधीही वाईट विचार करत नाही. बारावी ras आहे मीन ras. मीन राशीची सासू कशी असते तर या राशी या राशीची सासू गोड बोलून तुम्हाला कामात गुंतवून ठेवेल. कुटुंबाबाबत खूपच दक्ष असणाऱ्या या सासवा वर्षानुवर्ष सांभाळलेला कुटुंबाचा ताबा स्वतःकडेच कायम ठेवणे पसंत करतात. तर मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सासू म्हटलं की कटकटी, सारखे उपदेश करणारी, पण काही सासवा याला अपवादही असतात. त्यांच्यासाठी त्यांची सून मुलगीच असते, तरीही घर म्हटलं की मतभेद होतच असतात. राशी भविष्यानुसार आपली सासू नेमकी कशी आहे, तिचा स्वभाव कसा आहे हे तर जाणून घेण्याची इच्छा प्रत्येकालाच असते. या व्हिडिओद्वारे तुम्हाला तुमच्या सासूचा स्वभाव कसा असेल हे जाणून घेतलाच असेल. तर आम्हाला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती Shree Swami Samarth.